नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया कोणत्या बाजार समितीत कापसाला किती भाव मिळाला. बाजार समिती सावनेर आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती किनवट आवक आलेली शेहेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली आठशे दोन क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे वीस रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली पाचशे वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती मौदा आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती अकोट जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. बाजार समिती पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली दोनशे एकोणनव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली सातशे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे एकवीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात लोकल, आवक आलेली तीनशे सात क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे शेहेचाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.